ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अनेक मान्यवरांची उपस्थिती या ठिकाणी राहणार आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपण इंदिरामाई नावाच्या नावाने जे काही इथे प्रोग्राम चालू केले त्यामध्ये अ, अनेकांना तुम्ही रोजगार पण देणार आहात. याविषयी आणि उद्याच्या कार्यक्रमाविषयी काय सांगाल?
अ, नमस्कार. अ, सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी अ, भरत शंकरराव वाल्हेकर, वरिष्ठ उपाध्यक्ष, अ, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस. आज अ, आपण ह्या ठिकाणी अ, अ, तुमच्या मार्फत मी अ, लोकांपर्यंत अ, पोचवू इच्छितो की उद्या आपण अ, स्वर्गवासी इंदिरा अ, इंदिरा गांधी यांच्या नावाने इंदिरामाई स्वस्त थाळी या योजनेचा शुभारंभ करत आहोत. त्याचप्रमाणे आपण अ, काही अ, राष्ट्रीय खेळाडू जे ऑलिम्पिक वीर आहेत किंवा ज्यांना छत्रपती अवॉर्ड किंवा ज्यांना अ, काही मोठ्या अवॉर्डने अ, भूषित केलेले आहे, अशा काही व्यक्तींचा आपण इथं पुरस्कार प्रदान करण्याचा सोहळा साजरा करत आहे. सदर कार्यक्रमासाठी उद्या आपल्या बागवे सर आहेत अ, काँग्रेसचे, जे अ, महाराष्ट्र राज्याचे अ, माजी मंत्री आहेत, गृहराज्यमंत्री. त्याच्यानंतर अ, आपले अ, बिस बिग बॉस फेम अभिनेते अ, अभिजित बिचुकले साहेब आहेत, ते येणार आहेत. त्याचप्रमाणे आमचे शहराध्यक्ष पिंपरी चिंचवड काँग्रेसचे कैलासभाऊ कदम यांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतोय. त्याचप्रमाणे कसगावडे साहेब जे आहेत, जे जिल्हा क्रीडा क्रीडा संकुलाचे अध्यक्ष आहेत. तर आपण हा ज्या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे ते स्मिता वाल्हेकर स्पोर्ट्स अकॅडमी आणि जिल्हा क्रीडू अ, क्रीडा संकुल कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण आज हा उद्या वाल्हेकरवाडीतील शिवाजी चौक येथे हा कार्यक्रम घेत आहे. या कार्यक्रमाची अ, थोडक्यात रूपरेषा तर मी तुम्हाला सांगितलीच, पण या कार्यक्रमाचं जर तुम्हाला थोडक्यात महत्त्व सांगायचं असेल तर उद्या हे ह्या कार्यक्रमामध्ये आपल्या स्टेजवर पूर्ण भारतभरामधून जे छत्रपती शिवाजी महाराज अ, यांच्या नावाने अवॉर्ड झालेले आहेत, असे जे खेळातले अ, रत्न म्हणावे लागेल त्यांना, असे दैदिप्यमान व्यक्ती उद्या ह्या आपल्या स्टेजवर येत आहेत. म्हणजे हा खूप मोठा योग आहे आणि तो योग अ, मला घडवतोय ह्याच- याच्यासारखा अभिमान अ, मला दुसरा कुठला नसणार आहे. कारण त्याच्या उद्या व्यक्ती येणार आहेत ज्यांना आपण पुरस्कार प- प्रदान करतोय. त्यांना ॲक्च्युली भारत सरकारने किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंटने यापूर्वीच पुरस्कार प्रदान केलेला आहे आणि आपलं अहोभाग्य म्हणावं लागेल की आपण त्यांना परत एकदा पुरस्कार प्रदान करतोय. त्याच कार्यक्रमाबरोबर आपण एक अ, इंदिरामाई स्वस्त थाळी किंवा चौपाटीचं उद्घाटन करतोय. तर चौपाटी हा शब्दाचा मी एक थो- थोडक्यात उदाहरण देईल तुम्हाला की अ, वडापावपासून तर भेळ, पावभाजी यासारखे जे पदार्थ आपल्याला खाण्यायोग्य आहेत, या सर्व पदार्थांना एकाच ठिकाणी विक्री करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणे म्हणजे चौपाटी असा आपण एक अर्थ संबोधून आपण एक पंधरा लोकांना इथं ह्या ठिकाणी चौपाटीच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देत आहे. त्याचप्रमाणे अजून चार महिला इथं पहिलंच रोजगाराच्या याच्यात रोजगार करत होत्या, ज्या काही भाजीच्या गाड्या चालवत होत्या. तर अशा महिलांना पण आपण त्यामध्ये ॲड करून एकूण एकोणीस कुटुंबांना आपण ह्या चौपाटीच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देतोय. त्याचप्रमाणे आपण इंद्रामाई थाळीचे उद्घाटन करतोय. तर इंद्रामाई थाळीचे उद्घाटनच हा माझा प्रोजेक्ट असा आहे की ज्यावेळेस मी समाजात वावरत असताना मला जाणवत होतं की आत्ता आपण ज्यावेळेस समाजात फिरतो त्यावेळेस गरीबातल्या गरीब व्यक्तीचा जर विचार केला, मी एक गरीब कुटुंबातलाच आहे, सर्वसामान्य व्यक्ती असून पण गरीब कुटुंबाचा जर आपण विचार केला तर बहुतांश लोकांना एक वेळचं जेवण मिळणंही जड जात आहे. आत्ताचा आपलं समाजाचं व्यवस्था पाहिली, आपण म्हणतो की भारत आपला खूप पुढं चाललाय चाललाय ठीक आहे, सगळ्या बाबतीत आपला भारत पुढंच आहे, पण आपल्या भारतातली जी गरिबी आहे त्या गरिबीचा जर आपण नीट विचार केला तर बऱ्याचशा लोकांना एक वेळचं जेवण मिळणंही जड जाते. म्हणून मी माझ्या डोक्यात एक संकल्पना सुचवली की जर समजा आपण ह्या लोकांना जे माझे बांधवच आहेत, मी पण त्या गरीबातलाच आहे, त्या बांधवांना जर काही आपण अन्न देण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्यांची जी भूक आहे ती शमवण्याचा प्रयत्न केला तर खूप चांगलं होईल. ही आयडिया माझ्या डोक्यात क्लिक झाली. पण मग मी विचार केला की मी पण गरीबच आहे, मग मी यांना अन्न एक दिवस देऊ शकतो, दोन दिवस देऊ शकतो, चार दिवस देऊ शकतो, पण जास्त नाही देऊ शकत. म्हणून मी काय केलं की एक चौपाटी हॉटेलची उद्घाटन केलं. ते चौपाटी हॉटेल असं आहे की इतर ठिकाणी हॉटेलला जो मेनू आहे, जो रेट आहे, त्या रेटपेक्षा एक पाच दहा टक्के कमीने आपण इथं लोकांना वस्तू विकणार. वस्तू म्हणजे कुठल्या, तुमच्या जेवणातल्या सगळे फूड, म्हणजे हॉटेलमध्ये ज्या ज्या वस्तू आपण विकत घेतो, म्हणजे व्हेज नॉन व्हेज सगळ्या डिशेस, त्या विकून आपण त्या सर्वसामान्य लोकांना विकल्या किंवा स्विगी झोमॅटो सारख्या कंपन्यांना त्या विकल्या की त्याच्यातून आपल्याला जो प्रॉफिट जनरेट होईल त्याच प्रॉफिटच्या माध्यमातून आपण या ज्या आपण इंद्रामाई स्वस्त थाळी चालवतोय त्या थाळीचा आपण त्या याच्यातून आपण जो खर्च लागणार आहे तो भागवू शकतो. तर आपण या संकल्पनेतून मग मी काय चालू केलं की बाबा आपण इथंच पेमेंट जनरेट करावं आणि ह्याच ठिकाणी आपण त्या पैशाचं इंद्रामाई स्वस्त थाळी या नावाने पब्लिकमध्ये पोहोचवावं. म्हणजे ज्या लोकांना हॉटेलमध्ये जेवणाची सोय व्यवस्था करून द्यायची एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या कुटुंबाला, आणि त्याच्या पैशातून जे जनरेट होईल त्याच्यातूनच ही इंद्रामाई थाळी चालू करायची. अशा ह्या संकल्पनेतून आपण ह्या इंद्रामाई थाळीचं उद्घाटन करतोय. याच्या व्यतिरिक्तही काही समाजासाठी करण्यास मला जर पुढं आलं तर मी ते करत राहणार आहे. एवढं सांगून मी उद्याच्या कार्य मी तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण देईल की उद्याचा कार्यक्रम हा माझा एकट्याचा नसून आपल्या देशातील प्रत्येक व्यक्तीने जो आपण या थाळीच्या माध्यमातून उपल घेणारे किंवा ज्या महिला या आपल्या हातगाडीमार्फत किंवा आपल्या टपरामार्फत त्याचा फायदा घेणारे अशा असंख्य महिलांना आपण पुढे रोजगार निर्मिती करणारे. आज पंधरा आहे, उद्या पंधराशे राहतील, ही मी तुम्हाला शाश्वती देतो. त्यामुळे बहुसंख्य महिलांनी, बहुसंख्य पुरुषांनी आणि सर्वसामान्य व्यक्तींनी, सर्व स्तरातील व्यक्तींनी इथं यावं आणि माझी संकल्पना काय आहे तिचं थोडक्यात माहिती घ्यावी अशी मी विनंती करतो.
बरं सेट, सगळं तुम्ही माहिती सांगितली, फक्त शेवटची माहिती राहिली, ती उपयुक्त माहिती.